अरे पहिल्यापासून तू बोलतो, हे वराडकर बोलणार बुवा, वराडकर. अरे बघ तू सांगतो मी आज घाबरायचं नाही, गुंडू बुवा इलियन घाबरायचं नाही म्हणजे काय? तुका म्हणतो शानू लागून गेलं काय? यो तुका म्हणतो तुझे डोळे फुटले, तुझे एवढे सोन्यासारखे डोळे आहेत, एवढे तू चारी साईडून बघता आणि तुका लाज असत ना तर त्याका बोल सोड, कळला? आणि मिसाल तू सांगतो प्रस्तावना झाल्यानंतर आठवला ना त्यावेळीचा काय, त्यावेळीचा हे त्यावेळी तुझी वाट लावलेली माहिती आहे ना? आणि त्याच्यानंतर तुझ्या देशातले होते काय जण मागे, नंतर यांनी विषय केलेले, नंतर मग कॉल वगैरे येले, कळला? त्याच्यामुळे तुका चार गोष्टी जर बोलले ना तर तुझ्या लगेच अंगात घुमतात ते. त्याच्यामुळे बोलताना जरा विचार, पहिला भजन कर. तो राग ना, त्या रागाचं नाव घ्यायच्या आधी तुला तो राग संपतो, लक्षात घे. हरियाण बुवा, परशुराम पांचाळ बुवा कसे गातात बघ, पंधरा वर्ष तू त्यांच्या कोरसला असतस, कर जरा. आणि त्याच्या सफेद दूरची पेटी आ तो बघ वाघा काय रे, त्याचं नाव वराडकर, जरी तो भराडकर बोललो तरी भारी बोलता तो. चिकनो हवं कसो, फक्त जरा तोंडावर वाढला पण भारी असतो तो खरा. रूपाचा अभंग आहे काय, तो पांडुरंगा विटेवरती उभा आहे का? तर तो पुंडलिकाची वाट बघतोय. पुंडलिक काय करतोय? तर आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. या ठिकाणी खरोखर निखिल राणे बुवा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. आई वडिलांची सेवा करतोय तर आपण बुवा एवढंच लक्षात ठेवायचं, जोपर्यंत आपले आई वडील बुवा जिवंत आहेत तोपर्यंत आपल्याला बुवा आई वडिलांची सेवा करायची आहे. आपले ग्रामदैवत, आपले कुलदैवत यांच्या चरणाशी तुम्ही लीन व्हा, तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. मी जरी यांच्यापेक्षा लहान असलोय, दोघांची पण लग्न झालेली आहेत तशी, मी अजून सिंगल असेल आणि चॉकलेट बॉय हे लहान असेल त्याच्यात, जरा समजा नाही आहे ना थोडं. प्रत्येक वेळेस बोलले काय मग बोलता, मग बारको भाव बोलता, मग तुम्ही कशा कळ काढता? त्याच्यात हिंमत नाही उगाच बोलूची, हिंमत नाही वगैरे. फक्त एवढं बोलतो चॉकलेट बॉय हे केला काय केला काय केला तेवढा गेला आम्ही, लक्षात घे, घे लिहून घे, शाही लागली तर माझ्याकडनं घे. काय सांगता? करेन तर करेन, काय केले तर हयच करेन आणि मरेल तर हयच मरतलं, असं तू सांगलं. तुका जोगेश्वरीत नेऊन मारतलं, लक्षात घे, एवढी हिंमत आहे माझ्यात. कळला? मित्र असतात म्हणून सांगतोय, बाकी काय नाही. ह्याचो काय विषय नाही, तो एका फक्त बोला आणलेला, चार पैशाचा भजन नाही का?